आजारपणामध्ये पंढरीची वारी यावर्षी चुकलेली आहे आणि त्याच्या व्यथा मांडणारी कविता या ठिकाणी मी माझी स्वरचित कविता सादर करतो आहे. कविता म्हणजे अभंगच आहे. नाव आहे पंढरीची आस. पंढरीची आस लागली जीवास, वारीचा प्रवास कसा करू. अनेक जाती विठ्ठला भेटती, मी अंथरुणावरती कसा देवा. कधी ना चुकलो आषाढी आलो, दिंडीत चाललो मिळेल त्या. मागच्या वर्षात खिळलो अंथरुणात, दुर्धर आजारात वर्ष गेले. सवंगडी आले पालखीत नाचले, दर्शनही घेतले मंदिरात. नको हा दुरावा, बरे कर रे देवा, करतो तुझा धावा शिवसुत. विठ्ठल विठ्ठल नामी आहे बळ, मन होई निर्मळ गाता गाता. असता जरी घरी मन पंढरपुरी, मारते भरारी माझे देवा. चंद्रभागा तीरी भक्तांची गर्दी भारी, तुझ्या या नगरी सर्व सुख. असा हा सोहळा आगळा वेगळा, पाहू दे माझ्या डोळा पुन्हा पुन्हा.